पहिले तो कोपरगाव पेठ जनार्दन स्वामी समाधीस्थान. आणि मग तो फोटो वाळूती वाळुटीमध्ये उभा आले, छातीशी लावला. बाबा मी लहान होतो तेव्हा पाहिलेले गंगा कारखान्यावर त्यांना
वाहिनी.
आणि ही प्र आणि परत सांगितलं का बाबा माझ्याकडे
असतील इकडे सर्व भजनी मंडळ आणि ठिकाणी अनुष्ठानार्थी काम आयोजित केले आहे. अनेक वर्षी माध्यमातून आपल्याला तीन जणांची कीर्तन ठेवलेले आहे. वैद्य धो महाराज असे आणि आपलं जीवन कृत्य कृत्य करण्याचा प्रयत्न आपण करायचा आहे. म्हणून जे काही नियम आहे आणि जाता लघवीला जर गेलं हात पाय तो धुवूनच आपल्या आसनावर यायचं आहे. संडासला जर गेलं, लॅट्रिन बाथरूमला गेलं तर स्नान करूनच आपल्या जागेवर यायचं आहे. जाताना टावेल घेऊन जायचं आणि अंडरपॅन्ट स्नान करून टावेल नेसून इथं येऊन बसायचं आहे. आणि अनुष्ठानाचे काही नियम असतात, पारायणाचे काही नियम असतात. विठ्ठल घ्यावी त्याने पाळावी मध्ये पथ्य असतं. म्हणून आपल्या सर्वांना अनेक अनेक नियमावली आपल्याला काही ठराविक दिली, अजून काही सांगता येईल. म्हणून हा जो सेवेचा सत्संग आणि या ठिकाणी जी सेवा पहिल्या दिवसाची कडे आली आणि ती सेवा या ठिकाणी सद्गुरुदेवांच्या चरणी समर्पित करून सेवेला पूर्ण विराम देतो. जय जनार्दन, जय जनार्दन, जय जनार्दन.
सद्गुरु हृदय.